दिसत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हॅलो. हॅलो, मी दिसत आहे का तुमच्या सगळ्यांना? रामकृष्ण हरी. नमस्कार पल्लवीताई. कशा आहे पल्लवीताई तुम्ही? माझा आवाज येत आहे का तुम्हाला? मला एकदा कन्फर्म करून नक्की सांगा. आवाज येतोय का पल्लवीताई माझा? ओके. पल्लवीताई, तुमचे चॅनल आहे का? ओके, thank you पल्लवीताई कन्फर्म केल्याबद्दल. ओके. तुम्ही माझे व्हिडिओ बघता का पल्लवीताई? माझं एक भक्ती चॅनल आहे, ज्यावरती मी हरिपाठाचे व्हिडिओ बनवते. श्री स्वामी समर्थांचे शॉर्ट देखील बनवते. तर आज मी सगळ्यांसोबत लाईव्ह यासाठी आली आहे की मला तुमच्यासोबत पॅरेंटिंग याविषयी बोलायचं आहे. धन्यवाद पल्लवीताई. हो, आता आठवलं, मी सुद्धा तुमचे चॅनल बघितले आहेत. तुम्ही तुमच्या बाळासोबत एक व्हिडिओ अपलोड केला होता ना, बरोबर आठवलं मला. आपण पॅरेंटिंग विषयी आणि भक्ती यांचा मेळ कसा बसेल हे आपण बघूया. तुम्ही रोज तुमच्या मुलांना किती वेळ देता हे मला ऐकायला आवडेल. मला असं वाटते आजकाल आपले मुलं हे मोबाईलच्या खूप आहारी चालले आहे. तर आपण त्यांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी आपण स्वतःसुद्धा मोबाईलपासून थोडं लांब राहायला पाहिजे.
तर हे लांब ठेवायचं कसं? तर आपल्याला सुद्धा त्यांना वेळ देणे जरुरी आहे. तुम्हाला आवडेल का याविषयी जाणून घ्यायला? जर कोणी व्हिडिओ बघत असेल, लाईव्ह बघत असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा. धन्यवाद पल्लवीताई. कोणाकोणाच्या कमेंट आल्या आहे? अच्छा, 10 जण बघतायत, राईट. आपल्या सगळ्यांच्या घरी लहान मुलं असतात, बरोबर? सगळ्यांना मोबाईलवरच टाइमपास करायला खूप आवडतो. तर हा टाइमपास आपण त्याने आपल्या मुलांचे डोळे खराब होतात. कमेंट अटकताय का? अच्छा अच्छा पल्लवीताई, तुमचा पण मुलगा छोटा आहे का? बरोबर. मला असं सांगायचं आहे, आपण मुलांना मोबाईल बघायची खूप सवय लागली आहे ना, तर आपण स्वतः पण मोबाईलपासून जरा दूर राहायला पाहिजे. आता आपण ऑनलाईन कामं करतो तर आपल्याला मोबाईल तर लागणारच, पण ऑफिसचं काम सोडल्यानंतर जो काही वेळ असतो हा मुलांसोबत आपण काहीतरी ॲक्टिव्हिटीमध्ये घालवायला पाहिजे. त्यांचं म्हणजे त्यांचा स्क्रीन टाईम कमी होईल. जर आपणच स्क्रीन टाईम आपला कमी ठेवला तर मुलंही आपोआप तो स्क्रीन टाईम कमी होईल आणि आपला त्यांच्यासोबत लगाव वाढेल. बरोबर आहे का? Thank you, thank you पल्लवीताई, तुम्ही कन्फर्म केल्याबद्दल. तेच सांगायचं आहे मला की आपणच काय करतो की आपलं ऑफिसचं काम असतं, त्यामुळे आपण दिवसभर मोबाईल घेऊन बसतो. मग मुलांना ऑटोमॅटिक मुलांना वाटते की आपल्या घरचे मोबाईल बघताय तर आपण पण मोबाईल बघू. पण आपल्याला त्यांना समजून सांगावे लागेल की हे तर आमचे काम आहे, तसेच त्यांना पण आपल्याला इतर ॲक्टिव्हिटी ह्या दाखवता आल्या पाहिजे. तेव्हाच आपले मुलं स्क्रीन टाईमपासून दूर राहतील. माझा आवाज येतोय का पल्लवीताई? मला एकदा परत कन्फर्म करसाल का? ओके.
कुणी लाईव्हला नवीन असेल तर प्लीज लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचं याविषयी काय मत आहे की मुलांना आपण स्क्रीन टाईमपासून कसं दूर ठेवायला पाहिजे. पुढे मी तर सांगतेच तुम्हाला की आपण काय करायला हवे. चला, मी सांगते तुम्हाला काय करायला पाहिजे. आपण मुलांना रोज काहीतरी अभंग शिकवायला पाहिजे, काहीतरी देवाचे गाणे शिकवायला पाहिजे. हल्ली आता हे आपण बघतो की मुलं फक्त कार्टूनच्या आहारी जातात. कार्टूनमधून पण बरंच काही मुलांना शिकायला मिळतं, पण आपण जर त्यांना काहीतरी संतवाणी म्हणा, अभंग म्हणा, देवाचे गाणी हे जर शिकवायला सुरुवात केली ना, तर आपला पण स्क्रीन टाईम कमी होतो, आपलं मुलांसोबत बॉन्डिंग पण वाढतं. धन्यवाद पल्लवीताई. मी तुम्हाला माझा अनुभव सांगते. मी आता माझ्या मुलाला रोज एक अभंग शिकवायला सुरुवात केली आहे, जेणेकरून त्याचा मोबाईलचा टाईम हा कमी व्हायला लागला आहे. कोणी नवीन असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. पल्लवीताई, तुम्ही तुमच्या मुलासोबत वेळ घालवता का? आणि त्याला काय नवीन शिकवता? किती वर्षाचा आहे तो? छोटा आहे की बऱ्यापैकी 7-8 वर्षाचा आहे? बरोबर ताई, हे ऐकून मला खूप आनंद झाला. ओके, 2 वर्षाचा आहे. खूपच छान. हां, बरोबर. तुम्ही आतापासून त्याला हरिपाठ किंवा देवाचे गाणे जर ऐकवले ना, तर त्याला नक्की त्याची आवड लागेल. असं नाही की त्यांनी बाकीचं काही करूच नाही, पण भक्तीचे व्हिडिओ सुद्धा त्यांच्या कानावर पडलेच पाहिजे. आता सध्या आज आज हा व्हिडिओ बनवावा कसं माझ्या लक्षात आलं सांगू, कसा मला टॉपिक सुचला. त्या दादांचं नाव काय होतं? दादांचं नाव तर नाही माहिती मला, पण दादांच्या चॅनलचं नाव आठवलं मला. स्वामींची उपस्थिती म्हणून एक चॅनल आहे दादांचं. तर त्यांचं लाईव्ह सुरू होतं. अचानक मी त्या लाईव्हला गेले.
आवाज येतोय ना माझा? ओके. श्री स्वामी समर्थ. ओ, अरे वा, धन्यवाद. हां, तर त्या दादांचा चॅनलचं नाव आहे स्वामींची उपस्थिती. तर ते आज ज्या त्यांच्या व्हिडिओमध्ये जे सांगत होते ना, ते माझ्या मनाला छान लागलं. ते असा टॉपिक सांगत होते की आता आपण गणपतीची वर्गणी जमा करतो, तर ते जे सगळे एवढे पैसे जमा होतात, तर पूर्ण डीजेवर आपण खर्च करतो, नाचगाण्यांवर खर्च करतो. त्याच्यापेक्षा आपण हे सगळे पैसे आपण प्रत्येकाच्या कॉलनीला जरी दुरुस्त केलं ना, तरी आपला देश पुढे जाईल. तर यानुसार मला आयडिया सुचली की आपण आपल्या घरापासून सुरुवात करायला पाहिजे. म्हणून म्हटलं आज आपण बोलूया पॅरेंटिंग विषयी. नमस्कार राजा पंढरीचा. मी तुमचे व्हिडिओ बघितले होते आणि कमेंटसुद्धा केली होती. धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल पल्लवीताई. धन्यवाद राजा पंढरीचा. दादा, तुमचं नाव काय आहे? श्री स्वामी समर्थ दादा. तुम्हाला सुद्धा मला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा कोणता अभंग शेअर करायचा असेल तर मला नक्की सांगा. मला वाटतंय तुम्ही सगळे ओके. युवराज दादा, धन्यवाद तुम्ही नाव सांगितल्याबरोबर बद्दल. मी नक्की लक्षात ठेवेल. मी काल तुमच्या लाईव्हला आले होते. मला वाटतं मी 2 वेळा तुमच्या लाईव्हला येऊन गेले. एकदा तुमचा मुलगा बोलत होता लाईव्हवरती आणि एकदा तुम्ही बोलत होते. धन्यवाद दादा, खूप छान वाटलं तुम्ही आले तर. चला, तुम्ही सहपरिवार बघतच आहे, तर मला असं वाटतं मीच या लाईव्हला एका गणपती स्तोत्राने सुरुवात करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हो हो दादा, मी तुमचे व्हिडिओ पाहिले बऱ्यापैकी आणि जे राहिले असतील ते मी नक्की बघणार आणि नक्की तुम्हाला माझी कमेंट दिसणार तुमच्या व्हिडिओ खाली. खूप छान, मला ते तुमचे कीर्तनचे व्हिडिओ वगैरे खूप छान वाटले आणि तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच मी बाकी व्हिडिओशी पण जुळणार आहे. हॅलो प्राजक्ता ताई, कुठून आहेत तुम्ही? हो का पल्लवी ताई, अच्छा, तुम्ही पूर्ण परिवार बघता माझे व्हिडिओ. खूप छान, खूप छान, आवडलं मला. ओके प्राजक्ता ताई, तुम्ही पुण्यावरून बोलत आहे. पल्लवी ताई, तुम्ही कुठून बोलत आहे? बघत आहे माझा व्हिडिओ.
ओके ओके, धन्यवाद पल्लवीताई. तुम्हाला अर्थ आवडला. तुम्ही तुमच्या मुलाला पण ऐकवा, त्याला पण नक्की त्याचा फायदा होईल. ॲक्च्युली मी या सगळ्या हरिपाठाचा जेव्हा अभ्यास केला ना, तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की आपण हरिनाम याचा जप केलाच पाहिजे. हरिनामामुळेच आपले सगळे कामं हे व्यवस्थित होतात, आपली दिनचर्या व्यवस्थित पार पडते. ओके, काय म्हणताय प्राजक्ताताई? प्राजक्ताताई म्हणताय आमच्या घरातले सर्व तुमचे व्हिडिओ बघतात. धन्यवाद प्राजक्ताताई. प्राजक्ताताई, तुम्ही तुमचे कोणते चॅनल आहे का? मला तुमचे चॅनल नाही माहिती, तुम्ही नवीन आहेत वाटतं. हो, पल्लवीताईचे चॅनल आहे, राजा पण युवराज दादांचे चॅनल आहे. मी नाव लक्षात ठेवलं दादा, युवराज दादांचे सुद्धा चॅनल आहे. ओके, तुम्ही तुमच्या परिवाराला सुद्धा ऐकवा. हे गणपती स्तोत्र आपण कंटिन्यू करूया. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभु तू सर्व सिद्धित. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र, 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता, मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. ओम नमः शिवाय. हा स्तोत्र जरी तुम्ही तुमच्या मुलांना शिकवायला सुरुवात केली ना, तरी तुम्हाला जाणवेल की आपल्या मुलांच्या वाणीमध्ये सुद्धा खूप फरक पडतो. त्यांचं जे बोबडं बोलणं वगैरे असतं ना, ते बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येतं. अच्छा, प्राजक्ताताई म्हणताय की चॅनल नाही आहे त्यांचं. निधी काय म्हणताय तिथे, तुम्हाला पायाचे नख मोठे ठेवायला आवडतात का?
ओके, हा काय प्रश्न आहे निधी, मला समजलं नाही. रॉयल मराठी भक्ती, हॅलो ताई. हाय ताई म्हणताय रॉयल मराठी भक्ती. हॅलो. प्राजक्ता नाफडे म्हणताय, तुम्ही हरिपाठ खूप छान एक्सप्लेन करून सांगता आहे, मी रोज न चुकता ऐकते. धन्यवाद प्राजक्ता ताई. युवराज दादा म्हणताय छान ताई. धन्यवाद दादा. दादा, तुमचा मुलगा पण छोटा आहे ना, त्याला आवडतं का तुमच्यासारखं कीर्तन करायला? प्राजक्ता ताई, तुम्ही तुमच्या मुलींसोबत कसा वेळ घालवता? तुम्हाला किती मुलं आहे? ओके निधी, पण मला प्रश्न समजला नाही तुमचा. संघ 358, छान व्हिडिओ ताई. धन्यवाद दादा. दादा आहे की ताई आहे, मला एकदा नाव कन्फर्म करसाल तुमचं? प्राजक्ता ताई, तुम्ही तुमच्या मुलांसोबत कसा वेळ घालवता? युवराज दादा, तुम्ही पण मला सांगा. हो ताई, माझा मुलगा सुद्धा हरिपाठ गातो. अरे वा, खूपच छान, खूपच छान दादा. मला दोन मुली आहेत. प्राजक्ता ताई म्हणतायत मला दोन मुली आहेत, त्या पण ऐकतात श्लोक. अरे वा, खूपच छान. या सगळ्या ओके ओके, संघ 358 दादा आहेत. ओके ओके, सॉरी हं, मी तुम्हाला, मला ते नाव चॅनलचं नावामुळे समजत नाही. कुठून आहे ताई तुम्ही? संघ 358 म्हणताय. दादा, मी आता सध्या पुण्यावरून बोलत आहे, पण तशी मी मलकापूर विदर्भमधून आहे. युवराज दादा, तुम्ही कीर्तन वगैरे कुठं घेता? घरी असतात की कोणत्या मंदिरावर असतात? ओ आदित्य पाटील, ओके, आदित्य दादा आलेले आहेत लाईव्हवरती. ओके, माझा भाचा तुमचे गोड गाणी ऐकतो. आदित्य दादा, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे मी. नमस्कार. अच्छा, तुमचा भाचा ऐकतो, आता समजलं मला. काय नाव आहे तुमच्या भाच्याचं? युवराज दादा म्हणताय भजन मी मंदिरात गातो. ओके ओके दादा, खूप छान. मंदिर कोणतं आहे? विठ्ठल रखुमाईचं आहे की गणपती आहे? कोणतं मंदिर आहे दादा? निधी, तुमचे नेल्स मोठे, नख पण मोठे. ओके ओके निधी, काही काही प्रॉब्लेम नाही आहे. नमस्कार आदित्य दादा, तुमचे यूट्यूब चॅनल आहे का?
पल्लवीताई आहेत की गेल्या? तुमच्या मुलाचे मला नाव सांगसाल आणि त्याला सुद्धा हे बालसंस्कार शिकवायला तुम्ही विसरू नका. निधीताई, मेसेज डिलीट नका करू, काही हरकत नाही. तुम्ही चुकून पाठवला असेल तरी मी समजून घेईल. आदित्य दादा म्हणताय नाही ताई. ओके ओके दादा, काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही भविष्यात यूट्यूब चॅनल बनवायचा विचार केला तर आम्ही सगळे नक्की तुम्हाला सपोर्ट करू. युवराज दादा, पल्लवी ताईचे चॅनल आहे, तुम्ही त्यांना नक्की जॉईन व्हा. त्या तुम्हाला नक्की सबस्क्राईब करून तुमच्या व्हिडिओला कमेंट करतील. संघ 358, तुम्ही मला सबस्क्राईब नसेल केले तर तुम्ही पण सबस्क्राईब करा, कमेंट करून मी नक्की तुम्हाला रिटर्न करेल. ओके पल्लवी ताई, ओके ओके, समजलं, बरोबर. तुम्ही तुमच्या मुलाचे नाव मीत आहे ना, तुम्ही त्याला नक्की माझे व्हिडिओ ऐकवा, त्याला अभंग शिकवा. प्राजक्ता नाफडे ताई म्हणताय मला यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे ताई, तुम्ही थोडं गाईड कराल का? बरोबर, नक्की ताई नक्की. तुम्हाला काहीही मदत हवी असल्यास मी तुम्हाला माझा इंस्टाग्राम ID आहे बघा माझ्या यूट्यूब डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही तिथं मला थेट इंस्टाग्रामवर मेसेज करून विचारू शकता, काही हरकत नाही. मी तुम्हाला नक्की सांगेल, नक्की तुम्हाला गायडन्स देईल. पहिला व्हिडिओ कसा करायचा त्यापासून तुम्ही तुमचे शॉर्ट्स कसे अपलोड करायचे, लॉंग कसे अपलोड करायचे, मी सगळं शिकवेल तुम्हाला. सगळं जे जे मला येतं मी सगळं सांगेल तुम्हाला. रोज युवराज दादा म्हणता आहे रोज हरिपाठ देवीच्या मंदिरात असतो, कीर्तन जिथे असेल तिथं जावं लागतं. बरोबर. ओके ओके युवराज दादा. प्राजक्ता नाफडे ताई म्हणता आहे thank you ताई. अरे thank you कशाला, आपण यूट्यूबर्स एकमेकांना चांगली मदत करून एकमेकांना पुढे नेऊया, काही हरकत नाही. तुम्ही मला पक्का मेसेज करा, मी नक्की गायडन्स देईल तुम्हाला. काय म्हणता बाकी अजून सगळे? आता मी रोज 4 वाजता लाईव्ह घेणार आहे. तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेल तर तुम्ही सगळे नक्की या. आता मी हरिपाठाचे व्हिडिओ बनवते, तुम्हाला सगळ्यांना एवढं आवडताय म्हटल्यावरती आज मी त्याच्यामधलं पहिलं कडवं तुम्हाला एकदा म्हणून दाखवते. त्या पहिले आपण एक मेसेज आलाय तो वाचूया. श्री स्वामी समर्थ 25, माझी वाईफ सकाळी सकाळी रोज तुमचे व्हिडिओ आमच्या मुलांना ऐकवते, खूप छान वाटतं. Thank you दादा. दादा तुमचं नाव सांगितलं तर मी लक्षात ठेवील आणि तुमच्या व्हिडिओसुद्धा मी बघेल आणि नक्की कमेंट करेल. मला खूप छान वाटलं तुमचे ही कमेंट तुमचं असं छान छान वाक्य ऐकून. Thank you, thank you. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, तुळसी हार गडा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तडपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. ओके. श्री स्वामी समर्थ 25. माझं नाव संकेत जावडे, मी जळगावहून. अरे वा संकेत, मी तुमचे नाव नक्की लक्षात ठेवीन. तुम्ही पण माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तुमचे पण चॅनल असेल तर मी नक्की सबस्क्राईब करेल. युवराज दादा म्हणताय खूप छान जमलं ताई अभंग. धन्यवाद दादा. आज पहिल्यांदाच लाईव्ह घेऊन बघितली, तुम्ही आले, मला खूप आनंद झाला. आता मी लाईव्ह बंद करते. उद्या पुन्हा भेटूया 4 वाजता. नक्की या सगळ्यांनी. तुमची पण लाईव्ह असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, टाईम सांगा, मी नक्की येईल. तुम्ही सगळे आले त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. धन्यवाद प्राजक्ता ताई, पल्लवी ताई, युवराज दादा, संकेत दादा, आदित्य दादा, निधी ताई, संघ 358. Thank you, thank you so much. Bye सगळ्यांना. उद्या भेटूया 4 वाजता.